चोरीच्या घटनातील आरोपींना अटक करून जप्त केलेले चार लाख अडुसष्ट हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने शिरूर पोलिसांनी न्यायालयाच्या आदेशानुसार पोलिसांनी मूळ मालकांना परत केले अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी त्रिमूर्तीनगर बारामती येथील रुपाली अनिल काळे यांचे तीन लाख नव्वद हजार रुपये शिरूर बस स्थानकातून चोरीस गेले होते या प्रकरणी शिरूर पोलिसांनी श्रीरामपूर येथील मणिषा विजय कसबे शोभा शंकर दामोदर यांना अटक करून सोन्याचे गंठन जप्त केले होते दुसऱ्या घटनेत एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पाचरणे मळा शिरूर येथील छबूबाई नारायण बनसोडे यांचे अष्ट्याहत्तर हजार रुपये किमतीचे मणी मंगळसूत्र सोन्याचे कर्णफुल चोरीस गेले ले होते याप्र करनी, गुजरात नागपूर येथील हरी गंगाराम राठोड सूरज व राहुल हसमुखभाई राजपूत गौरांग चंद्रकांत पटेल बबलू सोलंकी यांना अटक करण्यात आली होती शिरूर येथील पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या हस्ते आरोपींकडून जप्त करण्यात आलेला मुद्देमाल मूळ फिर्यादींना परत करण्यात आला आहे